नमस्कार, आज आपण लेक्चरमध्ये पाहणार आहोत रूफटॉप सोलर योजना जी आत्ता सरकारने जाहीर केली होती. नक्की ही रूफटॉप सोलर योजना नक्की काय आहे आणि याचा फायदा नक्की कसा आहे, याला अप्लाय कोण करू शकतं आणि ह्या योजनेद्वारे नक्की सरकारला काय साध्य करायचे ते आपण पाहूया. तर पहा, रूफटॉप सोलर योजना रूफटॉप सोलर योजना यामधून दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज ग्राहकांना उपलब्ध होऊ शकते. रूफटॉप सोलर बसवण्याची प्रक्रिया काय, तर एक फेब्रुवारी रोजी ज्यावेळेस अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला त्यावेळेस या सौर ऊर्जेला प्रोत्साहन देण्यासाठी ही एक नवीन योजना सुरू करण्यात आली आणि ते किंवा त्याची एक घोषणा सरकारने केली. या योजनेअंतर्गत रूफटॉप सोलरद्वारे एक कोटी कुटुंबांना दरमहा तीनशे युनिटपर्यंत मोफत वीज दिली जाणार आहे. मात्र हे नक्की कसं होणार आहे हे अजून काय सरकारनं स्पष्ट केलं नाही अद्याप. ही योजना सरकारनं दोन हजार चौदापासूनच राष्ट्रीय रूफटॉप योजना सरकार राबवते. त्याचवेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी किंवा त्यावेळेसपासून ही योजना सुरू आहे आणि आत्ता सध्या मोदींनी नुकतीच पंतप्रधान सूर्योदय योजना जाहीर केलेली. यामध्ये एक कोटी घरामध्ये रूफटॉप किंवा एक कोटी घरांवर रूफटॉप सोलर सिस्टीम बसवण्यात येणार. जर तुम्हाला तुमच्या घरातील वीज बिल दर महिन्याला अडीच हजार ते तीन हजारांच्या दरम्यान येत असेल तर ते आठ रुपये प्रतिदिन म्हणजे दोनशे चाळीस रुपये प्रति महिना कमी होऊ शकतं या योजनेतर्फे. तसंच यासाठी तुम्हाला घरामध्ये तीन किलोवॅट रूफटॉप सोलर सिस्टीम बसवावी लागेल. त्याचं आयुष्य पंचवीस वर्षे आहे. तुम्ही एकदा जर ही सोलर सिस्टीम बसवली तर त्याचं आयुष्य कमीत कमी पंचवीस वर्षे आहे. त्याची स्थापना म्हणजे त्याचं तुम्हाला बसवण्यासाठी बहात्तर हजार रुपये खर्च येणार आहे आणि ते जर महिन्यांमध्ये विभागले तर दिवसाला फक्त आठ रुपये खर्च होणार आहेत. तुमचं वीज बिल हे अडीच हजार ते तीन हजारच्या दरम्यान आलं तर तीन किलोवॅटचा सोलर प्लांट तुमच्या संपूर्ण घराला वीज पुरवू शकतो. सरकारच्या अधिकृत वेबसाईटनुसार तीन किलोवॅट क्षमतेच्या प्लांटसाठी जी प्रकल्पची किंमत आहे ती आहे एक लाख सव्वीस हजार रुपये. त्यापैकी सरकार तुम्हाला चोपन्न हजार रुपयाचं अनुदान देणार. म्हणजेच हा जर प्लांट तुम्हाला उभारायचा असेल तर तुम्हाला फक्त बहात्तर हजार रुपये खर्च करावे लागणार आहेत. या सोलर प्लांटचं अंदाजे आयुष्य हे पंचवीस वर्ष आहे. त्यामुळं पंचवीस वर्ष विजेसाठी तुम्हाला दररोज केवळ आणि केवळ आठ रुपये खर्च करावे लागणार आहेत. सोलर पॅनलची गुणवत्ता आणि इतर सेवा यानुसार त्याची किंमत वाढू शकते असे सरकारने जाहीर केले.
तसंच रूफटॉप सोलर सिस्टीम योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज कसा करायचा, तर त्यासाठी अधिकृत वेबसाईट संकेतस्थळ सरकारने सांगितलेलं आहे solar rooftop dot G O V dot in या संकेतस्थळावर जा तुम्ही. त्यानंतर तिथं होम पेजवर अप्लाय करा. तुमचं राज्य, जिल्हा यांची माहिती प्रविष्ट करा. तुमचा वीज बिल क्रमांक भरा, वीज बिलाची प्राथमिक माहिती भरा, वीज खर्चाची माहिती भरा. मूलभूत माहिती भरल्यानंतर सौर पॅनलचा तुमचा तपशील प्रविष्ट करा. तुमच्या छताचं क्षेत्रफळ मोजा आणि ते भरा. तुम्हाला तुमच्या छतानुसार सोलर पॅनल निवडून घ्यावा लागेल किंवा तो निवडावा लागेल. त्यानंतर तुमचा अर्ज तुम्ही सबमिट करू शकता. सौर पॅनल बसवण्यासाठी जी तुमचं मंजूर झाल्यानंतर तुमच्या अनुदानाची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होईल. सूर्योदय योजना काय नक्की, तर बघा, सूर्योदय योजनेअंतर्गत सरकार आर्थिकदृष्ट्या कमकुवत लोकांच्या घरांवर रूफटॉप सोलर बसवणार. त्यामुळे स्वतःच्या विजेच्या गरजा तर पूर्ण होतीलच, परंतु जर अतिरिक्त वीज असेल तर ती विकून त्या घरांना कमाईसुद्धा करता येणार. या योजनेच्या घोषणेबरोबरच पंतप्रधान मोदींनी या मोहिमेद्वारे मोठ्या संख्येनं लोकांना जोडण्याचं बोललेलं आहे. सूर्योदय योजनेअंतर्गत एक कोटी घरांचं उद्दिष्ट नवीन आहे. एक दशकाहून अधिक काळ सुरू असलेल्या या राष्ट्रीय रूफटॉप स्कीम या सरकारी योजनेअंतर्गत छतावर सौर यंत्रणा बसवण्याचं काम सरकार करत जरी असलं तरी हा कार्यक्रम ठरलेल्या वेळेपेक्षा खूप मागं आहे. तसंच नक्की प्रधानमंत्री सूर्योदय योजनेचे फायदे काय आहेत? तर ही योजना ऊर्जा क्षेत्रातील स्वावलंबनाला चालना देण्यासाठी मदत करेल. या योजनेमुळे लोकांना वीज बिलामध्ये बचत करता येणार. ही योजना पर्यावरण स्वच्छ ठेवण्यास उपयुक्त ठरेल. आधीची योजना काय होती नक्की, तर बघा, दोन हजार चौदामध्ये पंतप्रधान मोदींनी नॅशनल रूफटॉप स्कीम अंतर्गत दोन हजार बावीसपर्यंत देशाला शंभर गिगावॅट सौर ऊर्जा बसवण्याचं लक्ष ठेवलं होतं. परंतु त्यावेळच्या विद्यमान लक्ष्यापेक्षा हे जवळजवळ पाचपट अधिक लक्ष होतं. या क्षमतेचे चाळीस टक्के म्हणजे चाळीस gigawatt grid connected solar rooftop सिस्टमद्वारे आणण्याचं सुद्धा लक्ष होतं. दोन हजार बावीससाठी सरकारने हे शंभर गिगावॅटचं लक्ष मोठ्या फरकानं चुकलं. छत बसवण्याचं उद्दिष्ट हे याच्यामध्ये साध्य झालेलं नाही. देशातील एकूण सौर स्थापित क्षमता त्र्याहत्तर पॉईंट तीन गिगावॅटवर पोहोचली, ज्यामध्ये grid connected rooftop solar system यांचं योगदान फक्त अकरा गिगावॅट होतं. आता हे लक्ष नक्की सरकार का मागं पडलं, हे लक्ष जे ठरवलं होतं ते पूर्ण का करू नये, तर त्या काळामध्ये आलेली कोविड नाईन्टीनमध्ये आलेली साथीची हा कोविड आलेला, या आजारामुळं यामध्ये व्यत्यय आला. त्या आधी सौर ऊर्जेची वाढ निश्चित उद्दिष्टापेक्षा त्याच्या आधी ती वेगानं झाली नव्हती. रूफटॉप सोलर सिस्टीमद्वारे सरकारने चाळीस गिगावॅटचं लक्ष हे दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करायचं ठरवले आणि या राष्ट्रीय रूफटॉप योजनेमध्ये सरकार चाळीस टक्के अनुदान देते. तीन किलोवॅट क्षमतेचे सौर पॅनल बसवण्यासाठी तुम्हाला चाळीस टक्के अनुदान दिलं जाणार आहे. जर तुम्ही दहा किलोवॅटचे पॅनल लावले तर सरकार तुम्हाला वीस टक्के सबसिडी देणार आहे. आणि रूफटॉप सोलर योजनेअंतर्गत एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत हेच काही सबसिडी आणि हे अनुदान तुम्हाला दिलं जाणार आहे एकतीस मार्च दोन हजार सव्वीस. आता रूफटॉप सोलर पॅनल म्हणजे काय, तर घरावर तुमच्या छतावर रूफटॉप सोलर पॅनल बसवले जातील. या पॅनल्समध्ये सौर प्लेट बसवण्यात येतील आणि सूर्यकिरणांमधून ऊर्जा शोषून वीज निर्मिती करण्याचे हे तंत्रज्ञान. पॅनलमध्ये फोटोव्होल्टेक सेल स्थापित केले जातात, जे सौर ऊर्जेला विजेमध्ये रूपांतरित करतील. ही वीज पॉवर ग्रीडमधून येणाऱ्या विजेप्रमाणे तुमच्या घरामध्ये काम करेल. पंतप्रधान सूर्योदय योजनेची पात्रता काय, तर या योजनेला तुम्ही अप्लाय काय करू शकता, तर प्रथम तुम्ही भारताचा कायमचा नागरिक असणं, तुमचं वार्षिक उत्पन्न हे एक लाख किंवा दीड लाखापर्यंतच्या असावं, त्याच्यापेक्षा जास्त नसावं. अर्जदाराच्या घरावर सोनर सोलर पॅनल बसवण्यासाठी जागा असावी, सगळ्यात महत्त्वाचं. कागदपत्र, याचे कागदपत्र ज्यावेळेस अर्जदार करणार तुम्ही त्यावेळेस मूळ कागदपत्र असावीत. अर्जदार कोणत्याही सरकारी सेवेशी जोडलेला नसावा. याच्यामध्ये कोणकोणती कागदपत्र, आधार कार्ड, उत्पन्न प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, वीज बिल, पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, शिधापत्रिका आणि तुमच्या पत्त्याचा पुरावा. छतावरील सौर यंत्रणा. आता ही छतावरील सौर यंत्र काय आहे, त्याच्यामध्ये सौर पॅनल असतील, मॉड्यूलपासून बनवलेली वीज असेल. याच्यामध्ये काय होणार आहे की डायरेक्ट करंट म्हणजे डी सीला अल्टरनेटिंग करंट ए सीमध्ये रूपांतरित करणार, डी सीचं ए सीत रूपांतर करणार आहे आणि तुम्हाला तुमचा वापर झाल्यानंतर ते अतिरिक्त वीजसुद्धा ग्रीडला पाठवले जाणार आहे. ही सिस्टीम वर्क करणार आहे तशी. सौर पॅनल या प्रणालीचे फायदे काय आहेत, तर या मदतीने घर बसल्या तुम्ही वीज निर्मिती करता येऊ शकते. पॉवर ग्रीडमधून मिळणाऱ्या विजेच्या तुलनेत हे स्वस्त आणि सोयीस्करपणे तुम्हाला स्वस्त आहे, सोयीस्कर आहे. सौर पॅनलसाठी वेगळ्या जागेची आवश्यकता नाही, तुमच्या छतावर ते स्थापित केलं जाऊ शकतं. सरकार सौर पॅनलसाठी सबसिडी देते, त्यामुळे ते आणखीन स्वस्त होतं. या सौर पॅनलचं आयुष्य पंचवीस वर्ष आहे, त्यामुळे कोणतीही दुरुस्ती आणि देखभाल आवश्यकता नाही. वेळोवेळी ते स्वच्छ करावे लागणे, जेणेकरून सूर्यप्रकाश पटलावर व्यवस्थित पडेल, कोणतेही प्रदूषण नाही आणि हरितगृह वायू उत्सर्जनामध्ये घट होणार आहे, तसंच पर्यावरणाचं संरक्षण होणार आहे. या सगळ्या बाबी, सगळ्या प्रणालीचे फायदे विचारात घेऊनच सरकारने ही संदर्भ रूफटॉप सोलर योजना आणलेली आहे आणि त्यानुसार ते एक कोटी लोकांना याचा लाभ देण्याचं सरकारचं उद्दिष्ट आहे, ध्येय आहे. तर पाहूया कशी योजना राबते आणि कसा लोक याला प्रतिसाद देतात ते. धन्यवाद.